नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना के वाय सीसाठी अंतिम मुदत जाहीर, पंधराशेचा लाभ मिळवण्यासाठी ही तारीख लक्षात ठेवा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. योजनेचा मासिक लाभ पंधराशे रुपये कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरू ठेवण्यासाठी पात्र महिलांना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम मुदत निश्चित करण्यात आली आहे. शासनाने सर्व पात्र महिलांना के वाय सी पूर्ण करण्यासाठी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत दिली आहे. बघा तर मंडळी, के वाय सी बंधनकारक का या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सुरुवातीला तांत्रिक अडथळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे के वाय सीची प्रक्रिया मंदावली होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही अट शिथिल होण्याची शक्यता होती. मात्र योजनेत पारदर्शकता कायम राखण्यासाठी आणि केवळ पात्र लाभार्थ्यांनाच लाभ मिळावा यासाठी शासनाने के वाय सी अनिवार्य ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. उच्चस्तरीय बैठक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत महिलांना भेडसावणाऱ्या समस्यांचा सखोल आढावा घेण्यात आला आणि त्यानंतर ही अंतिम मुदत जाहीर करण्यात आली. बघा तर मंडळी, के वाय सी प्रक्रियेतील अडचणी आणि शासनाचा तोडगा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शासनाने केवळ अंतिम मुदत जाहीर केली नाही तर महिलांना भेडसावणाऱ्या प्रमुख अडचणीवर तोडगा काढण्याची ग्वाही देखील दिली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक सहाय्य मिळते. हा महत्त्वपूर्ण लाभ खंडित होऊ नये यासाठी मुदतीपूर्व पूर्ण करा. सर्व पात्र महिलांना अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी आपली के वाय सी प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी लागेल. आधार मोबाईल लिंक तपासा. ओ टी पी समस्या टाळण्यासाठी आधार कार्डशी आपला मोबाईल क्रमांक संलग्न असण्याची खात्री करून घ्या. के वाय सी पूर्ण न केल्यास तुमचा मासिक लाभ खंडित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंतिम मुदतीची वाट न पाहता लवकरात लवकर प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.